निर्णयाचं स्वागत करतो. एका महिलेला खरं तर एका प्रतिष्ठित व्यक्तीने आणि संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीने असा वापर करणं, तिच्याशी ज्या पद्धतीनं ती काही मुलं आहेत तर त्यावर त्यांचं करुणा मुंडेंचं स्टेटमेंट आलेलं आहे. मुळात विषय असा आहे की तिथला तिचा तिच्या संदर्भात तिची भूमिका ही न्यायालयानं मान्य केली, याचाच अर्थ विद्यमान मंत्री आणि त्यांच्या विद्यमान मंत्र्यांनी कौटुंबिक हिंसा केली. आता कौटुंबिक हिंसा करणाऱ्यांना दोन लाख रुपये जर कौटुंबिक न्यायालय तिला पोटगीच्या रूपात द्या म्हणत असेल आणि ज्या व्यक्तीने ही कौटुंबिक हिंसा केली हे कोर्टाने आता मान्य केलं आहे, त्यामुळे अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहता येतं का, हा खरा प्रश्न आहे. तो मंत्रिपदावर राहण्याच्या लायकीचा आहे का? जो व्यक्ती कौटुंबिक हिंसा करतो, ज्या त्या व्यक्तीला अशा सर्वोच्च संवैधानिक पद सरकारने काढून घेतलं पाहिजेत, मुख्यमंत्र्यांनी काढून घेतलं पाहिजेत आणि अशा मंत्र्यांची हकालपट्टीसुद्धा केली पाहिजेत, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
हो, वेगवेगळ्या प्रकरणात Dhananjay Munde अडचणीत येत आहे, मात्र सरकार त्याच्यावर काहीच भूमिका घेत नसल्याचं दिसतं.
मला तेच आहे, आता येऊ द्या सरकार, आम्हाला अधिवेशनात मुद्दा मुद्दा घेऊच आम्ही. भविष्य अधिवेशन तीन मार्चपासून आहे, हे मुद्दे येणारच आहेत. परंतु मला एवढ्या गैरप्रकारामध्ये, भ्रष्टाचारामध्ये, त्यांच्या खात्यामध्ये त्यांनी केलेला भ्रष्टाचार, मुद्दा पुराव्यासह मुद्दे सगळे अंजली ताई जम दमाने यांनी मांडले आणि त्यावेळेस झालेल्या बदल्या, चार चार सचिवांच्या बदल्या, आयुक्तांची बदली वर्षभरामध्ये, हे सगळे प्रकरण हेच दर्शवतात की सरकारला काय नेमकं यावर म्हणायचं. आता पुन्हा किती बदनामी सरकारला हवी आहे. मुंडेंनी जे काही पाप करून ठेवलेलं आहे, जो काही प्रकार करून ठेवलेला आहे, सरकार म्हणून फडणवीस सरकार का गपचूप बसून आहे, का कारवाई करत नाही? तर मला वाटतं कुठली मैत्री आडवी येते काय, की कुठले दबाव आडवा येतो काय, की दिल्लीश्वर वाचवत आहेत काय, याचं उत्तर मला वाटतं सरकार देईल. पण मी आम्ही अधिवेशनामध्ये मात्र वाट न पाहता या मुंडेंना काढून टाकावं आणि सरकारची जी डागाळलेली प्रतिमा आहे किमान तेवढी तरी सावरता येईल असं मला वाटतं.
भाऊ, बदलापूर प्रकरणामध्ये जो एन्काउंटर झाला होता त्यामध्ये जो पी आय दोषी दिसतोय त्याच्यावर गुन्हा का दाखल केला नाही असा सवाल हायकोर्टाने विचारला.
त्यावेळेस हा प्रकरण फेक एन्काउंटर आहे आणि त्यातल्या मुख्य जे आरोपी आहेत, त्या संस्था चालक आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या निकटस्थ आहेत असा आरोप आम्ही त्यावेळेस केलेला होता आणि त्यांच्यावर कारवाई अद्यापही झालेली नाही. गुन्हे दाखल झालेत पण त्यांना अटक झाली नाही.
त्यांच्यावर पुढे कारवाई झाली. आज वर्षभर होते त्या घटनेला, आठ नऊ महिने होत आहे. आणि अक्षय शिंदे नावाचा जो व्यक्ती होता ज्याने हे कृत्य केलं आहे त्याला मूळ पुरावाचं नष्ट करण्याचा सरकारचं त्या ठिकाणी प्लॅनिंग होता, हे आता सिद्ध झालं आहे कोर्टाच्या निर्णयानुसार. कारण त्याचे हात बांधलेले होते, डोळ्याला पट्टी बांधली होती, तोंडावर सगळे डोक्यावर मास्क च हे चढवला होता. तो माणूस पी आयची पिस्तूल घेऊन एन्काउंटर दुसऱ्यावर पिस्तूल झाडणार कसा, काढून कसं घेईल, हे सगळे जे काही वादाचे मुद्दे होते या स्पष्ट होत होतं की हे सगळं बनावट आहे. आणि आत्ता तरी सरकारने पोलिसांच्या गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींनी गुन्हा दाखल कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे करायचे आदेश द्यावेत, ते चोवीस तासात द्यावेत. काय रोज रोज पोलिसाची प्रतिमा डागाळलेली होताना दिसते आम्हाला. महाराष्ट्राच्या पोलीस, महाराष्ट्राचा पोलीस हा एक सक्षम पोलीस, आम्ही स्कॉटलंडच्या पोलिसाबरोबर महाराष्ट्र आणि मुंबईच्या पोलिसाची तुलना करतो. आणि अशा पोलिसांच्या डिमॉरेज होण्यासाठी किंवा त्यांची प्रतिमा मलिन होण्यास पुन्हा अधिक वाट गृहमंत्र्यांना पाहू नये. तात्काळ त्या पी आयवर गुन्हे दाखल व्हावे, जेवढे काही पोलीस होते त्यांना त्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि गुन्हे दाखल करावे. खरं तर याचा मास्टर माइंड कोण आहे हे आदेश देणारा, त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करा म्हणून, त्याचासुद्धा शोध शासनाने घेतला पाहिजे. जे मुळासकट पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा आरोपींना पाठीशी घालण्यासाठी हे जे काही प्रकार त्यावेळेस झाला त्या संदर्भात गांभीर्यानं हे प्रकरण हाताळावं आणि त्वरित गुन्हा दाखल करावा निर्देशाप्रमाणे. मग याचा अर्थ असा होईल की सरकार कोर्टाला सुद्धा जुमानत नाही. न्यायालय म्हणजे आदेश म्हणजे यांच्यासाठी जर सरकारला न्यायालयाचा आदेश मानायचा नसेल किंवा न्यायालयच मानत नसेल, न्याय प्रक्रियेवर यांचा विश्वास नसेल तर सरकारने ती भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा गुन्हा दाखल करावा.
भाऊ, या प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट आलेला आहे, जो अक्षय शिंदे याच्या आईने म्हटलेला आहे की आम्हाला ही केस लढायची नाही आणि आमच्यावर कोणाचा दबाव नाही.
असं आहे, ज्यावेळेस कोर्ट म्हणतं एन्काउंटर झालंच नाही, पोलीस दोषी आहेत, त्यावेळेस आईच्याकडून असं जे स्टेटमेंट येतं ते दबावातूनच येत असतं, हे लपून राहिलेलं नाही. आणि दबावातून हे स्टेटमेंट आलेलं आहे. कोणीतरी दबाव टाकतायत मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी, अद्याप ते प्रयत्न सुरू आहेत, त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.